mm uh -huh. لو <applause> <applause> thank you Ah, <laughs> ah, या पुढील अभंग हा संत ज्ञानेश्वरांचा कर्म आणि धर्म हा अभंग आहे पण तत्पूर्वी एक आहे राहिला ज्ञानेश्वरांनी या परमेश्वर प्राप्तीच्या मार्गासाठी अतिशय सोपा मार्ग या अभंगातून सांगितलेला आहे कर्म आणि धर्म आचरीचे पूर्वी अशी मान्यता होती की परमेश्वर प्राप्ती पर ही खूप खडतर आणि विशेषतः कर्मकांड कर्मकांड युक्त धर्म मार्गाने फक्त शक्य आहे अशी मान्यता होती कर्म आणि धर्म परंतु संत ज्ञानेश्वरांनी आपल्याला अतिशय सोप्या भाषेत नामस्मरणाचं महत्व सांगितलेलं आणि हा अभंग देखील एक नामपर अभंग असून आपल्याला नामस्मरणाचं महत्व सांगतो भारतामध्ये भक्ती परंपरा ही अतिशय महत्वाची मानली जाते आणि त्यात देखील महाराष्ट्राची संत परंपरा ही खूपच प्राकर्शाने प्रामुख्याने त्यामध्ये तर ज्ञानदेवे रचिला पाया असं म्हणतात तर संत ज्ञानेश्वरांनी या परंपरेची सुरुवात करून दिली आणि संत ज्ञानेश्वरी अभंगातून आपल्याला सांगतात की हे विठ्ठला तुझे हे गोड नामच मला तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी पुरेसे आहे कारण हे बिचारे लोक ज्यांना माहीत नाही की परमेश्वर प्राप्तीचे असंख्य मार्ग आहेत ते केवळ कर्म आणि धर्म आचरण करताना थकून गेलेले आहेत शिणून गेलेले आहेत आणि त्यांच्याकडे दुसरा कुठला मार्गच राहिले परंतु माऊली म्हणतात की तुझे हे गोड नामच इतकं सुंदर आहे आणि इतकं सोपं आहे की मला त्याहून दुसरा कोणता मार्ग अवलंबायची देखील लाजव संत ज्ञानेश्वरांनी वेद आणि शास्त्रांचा अभ्यास केला आणि संत ज्ञानेश्वर त्यांनी रे, वेद देखील वदवून दाखवले आणि तरी सुद्धा ते म्हणतात की चारही वेद आणि साही शास्त्र देखील या गोष्टीचे साक्ष देतात की भक्ती आणि मुक्ती या दोन्ही गोष्टी नावापाशी आपल्याला सापडतात आज भक्तिमार्गात आपण अजून एक गोष्ट पाहतो की ईश्वराकडे काही मागताना आपण त्याला एक व्यवहार किंवा बिझनेस बनवतो की देवा तुम्हाला हे दे त्या बदल्यात मी तुला घेतले इतके रुपये दे इतके हार चढे चढ संत ज्ञानेश्वर काय म्हणतात माऊली म्हणतात की माझ्याकडे द्यायला काही मोल नाही काही मूल्य नाही पण त्याहून कितीतरी अनमोल अशा गोष्टी तीन महत्वाच्या गोष्टी ज्या त्यानेच मला दिल्या त्या म्हणजे माझी काया माझी वाचा आणि माझं चित्त या तिन्ही गोष्टी त्या विठ्ठलाची शपथ घेऊन सांगतो की मी तुझ्या चरणावरती भवंड तर अशा या अतिशय सुंदर अभंगाची प्रस्तुती करण्याचा मी आपल्यासमोर प्रयत्न करतो आणि या नामस्मरणात आपण देखील सर्व सहभागी आ, uh -huh. 어? <목소리도>